नमस्कार मंडळी, माझ्या Taste and Trip चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजही मी तुमच्यासाठी अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी चिकन फ्रायची रेसिपी आणलेली आहे. तर यासाठी मी अर्धा किलो चिकनमध्ये थोडीशी हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या चिकनला तुम्ही आलं लसणाची पेस्टही लावू शकता किंवा नंतर ही आलं लसणाची पेस्ट तुम्ही फ्राय करतानाही टाकू शकता. आता हे चिकन मी छान फ्राय करून घेतलेलं आहे. आपल्याला हे चिकन तेलामध्येच फ्राय करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि अगदी मंद गॅसवरती शिजू द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता या चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा झाकण लावून अगदी मंद गॅसवरती दहा मिनटंही शिजू द्यायचं आहे. आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून टाकायचे आहेत. ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकायची आहे. ही आले लसणाची पेस्ट आपण सुरुवातीलाही चिकनला फोडणी देताना टाकू शकतो किंवा आत्ताही टाकू शकतो. आता यामध्ये मी आपला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं चेक करून मीठ टाकलेलं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चिकनचे शिजलेले तुकडे ॲड करायचे आहेत. तुम्ही बघू शकताय चिकनला छान तेल सुटलेलं आहे आणि आपलं चिकन छान शिजलेलं पण आहे. शेवटी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा झाकण लावून एक दोन मिनटं हे सर्व साहित्य मिक्स होईतोपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा शिजवायचं आहे. हे चिकन तुम्ही असंही खाऊ शकता किंवा भाकरी आणि भातासोबतही खाऊ शकता. चवीला खूप छान लागतं. कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.